नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
जबरी चोरीतील तिघांना अटक, ३ लाखांहून अधिक किंमतीचे मोबाईल हस्तगत. साधू वासवानी चौक परिसरात झालेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्याचा छडा बंडगार्डन पोलिसांनी लावला असून पोलिसांनी या प्रकरणात तिघा आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून विविध कंपन्यांचे तब्बल 19 मोबाईल फोन आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण 3,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. फिर्यादी साधू वासवानी चौकात उभे असताना दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्यांचा मोबाईल हिसका मारून जबरी चोरी केली होती. या प्रकरणी बंडगार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी विशेष पथकाची नियुक्ती केली होती. तांत्रिक तपास आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास पथकाने आरोपींचा शोध घेतला. त्यानुसार आरोपी हे कोंढवा परिसरातील शिवनेरी नगर भागात राहणारे असल्याची माहिती मिळाल्याने पोलिसांनी सापळा रचून आरोपींना अटक केली. सोहेल बादशाह खान, वय 20 वर्षे, राहणार गल्ली नंबर 8, शिवनेरी नगर कोंढवा. अयान झाकीर शहा, वय 21 वर्षे, राहणार गल्ली नंबर 9, शिवनेरी नगर कोंढवा व फरहान वसीम शेख, वय 20 वर्षे, राहणार गल्ली नंबर 4, शिवनेरी नगर कोंढवा असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपी क्रमांक 1 व 2 यांना दिनांक ऑक्टोबर 17 रोजी अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना 20 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपींकडून मिळालेल्या कबुलीच्या आधारे बंडगार्डन, वानवडी, कोंढवा मार्केट यार्ड, स्वारगेट अशा विविध पोलीस ठाण्यांतील तब्बल 8 जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे नीलकंठ जगताप, तसेच उपनिरीक्षक धीरज गुप्ता, मोहन काळे आणि पोलीस अंमलदार प्रदीप शितोळे, सारस साळवी, प्रकाश आव्हाड, सागर घोरपडे, महेश जाधव, ज्ञानेश्वर बडे, मनीष संकपाळ, मनोज भोकरे, शिवाजी सरकत, ज्ञानेश्वर गायकवाड, अवधूत जमदाडे, निलेश पालवे, प्रवीण पाडाळे यांनी मोलाची भूमिका बजावली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.